नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक ४ फेब्रुवारी 2025 आणि मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील संपूर्ण जिल्ह्यांमधील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे दोंडाईचा. या ठिकाणी काल उशिरापर्यंत आवक आलेली होती 300 क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे ५८०० रुपये, जास्तीत जास्त दर ६४५१ रुपये आणि सर्वसाधारण दर ६३०० रुपये. त्यानंतर बाजार समिती सिल्लोड कमीत कमी दर ६५०० रुपये, जास्तीत जास्त दर ६८०० रुपये आणि सर्वसाधारण दर ६७०० रुपये. त्यानंतर बाजार समिती भोकर कमीत कमी दर ६७४५ रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ६८४१ आणि सर्वसाधारण दर ६७९३ रुपये. त्यानंतर कारंजा बाजार समितीमध्ये काल उशिरापर्यंत जवळपास ३४०० क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर ६३०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७१८० रुपये आणि सर्वसाधारण दर ६८५५ रुपये. त्यानंतर बाजार समिती रिसोड कमीत कमी दर ६६५०, जास्तीत जास्त दर ७२५० आणि सर्वसाधारण दर ६९५०. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली तूर गज्जर आवक आलेली होती ५४० क्विंटलची. कमीत कमी दर ६६०० रुपये, जास्तीत जास्त दर ७१६० रुपये आणि सर्वसाधारण दर ६८८० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम तूर गज्जर १००० क्विंटलची आवक, कमीत कमी दर ६६०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी ७४०० आणि सर्वसाधारण दर ७१७४. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना तूर काळी. या ठिकाणी सर्वाधिक महाराष्ट्रातील बाजारभाव मिळालेले आहे मित्रांनो. जास्तीत जास्त तूर बाजारभाव जालना या ठिकाणी ८५०० रुपयांचा उच्चांकी दर मिळालेला असून कमीत कमी दर होता ७००० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव ८५०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर तूर लाल कमीत कमी दर ६७०० रुपये, जास्तीत जास्त दर ७२०० रुपये आणि सर्वसाधारण दर ७००० रुपये. त्यानंतर बाजार समिती लातूर ७९०६ क्विंटलची आवक, कमीत कमी दर ६९५० रुपये, जास्तीत जास्त दर ७३०० रुपये आणि सर्वसाधारण दर ७१०० रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला तूर लाल कमीत कमी दर ६००० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी ७५०० रुपये आणि सर्वसाधारण दर ७००० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती कमीत कमी तूर बाजारभाव ८००० रुपये, माफ करा ८००० क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७३३० रुपये आणि सर्वसाधारण दर ७०६५ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे कमीत कमी दर ५००० रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर ७२०० आणि सर्वसाधारण दर ६७००. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ कमीत कमी दर ६४०० रुपये, जास्तीत जास्त दर ७१८० रुपये आणि सर्वसाधारण दर ६७९० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे चोपडा ११०० क्विंटलची आवक, कमीत कमी दर ६२६२ रुपये, जास्तीत जास्त दर ६८१५ आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव ६६१२. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट, जिल्हा वर्धा, आवक आलेली होती 3500 क्विंटलची. कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 7550 आणि सर्वसाधारण दर 6300 रुपये. त्यानंतर नागपूर, कमीत कमी दर निघालेले आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर 7411 रुपये, तर सर्वसाधारण दर 7300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली. तूर लाल आवक आलेली होती 600 क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर 6150, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6550 आणि जास्तीत जास्त दर 7000 रुपये. त्यानंतर जिंतूर, कमीत कमी तूर बाजारभाव 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7081 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर, 800 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7320 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे दिग्रस, जिल्हा यवतमाळ. जास्तीत जास्त तूर बाजारभाव काल निघालेले आहे या ठिकाणी 7160 रुपये, कमीत कमी दर 6960 रुपये आणि सर्वसाधारण दर 7085 रुपये. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, जास्तीत जास्त दर 7150, कमीत कमी दर 6410 आणि सर्वसाधारण दर 6780 रुपये. त्यानंतर बाजार समिती मंगळवेढा, तूर लाल कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 आणि सर्वसाधारण दर 6500. त्यानंतर औराद शहाजनी, जास्तीत जास्त दर 7140 रुपये, कमीत कमी दर 6970 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कमीत कमी तूर बाजारभाव 6970 रुपये, तर सर्वसाधारण दर 7055 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6911 रुपये, कमीत कमी दर 6500 आणि सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर कळंब, जिल्हा यवतमाळ, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 6800, कमीत कमी दर 5300 आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले लेटेस्ट तूर बाजारभाव. आपल्या तालुक्यात सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.